नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची हाक दिली होती. लाखोच्या संख्येनं मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईत एकवटला. या आंदोलनाला मोठं यश मिळालं. मात्र दुसरीकडे सरकारने घेतलेल्या या निर्णयाला ओबीसी समाजाकडून विरोध होत आहे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, ओबीसी समाजामधून आरक्षण देऊ नका अशी भूमिका ओबीसी समाजाची आहे. एवढंच नाही तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं अशी मागणी मराठा समाजाची आहे. या सर्व पार्श्वभूमीवर बोलताना आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान ओबीसी समाजाला आधीच आरक्षण कमी मिळालं आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको. मराठा समाजाला यापूर्वीच दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. हैदराबाद गॅझेट लागू केलं तरी सरसकट मराठा समाजाला त्याचा फायदा होणार नाही असं रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांची युती होणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र मंत्री रामदास आठवले यांच्या या वक्तव्यानंतर ते ओबीसी कडेच आहे असं म्हटलं जात आहे. मराठा बांधवांना आरक्षण दिल्यामुळे ओबीसी आणि मराठा यांमध्ये मोठा वाद निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.